रामायण संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे.
रामायण संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे.
यातील सर्वच चरित्र उपयोगी व प्रेरणादायी आहेत.
यातील सर्वच चरित्र उपयोगी व प्रेरणादायी आहेत.
त्यामधील मुख्य पात्र राम या कथेत परम धर्मपरायण राजा आहे.
त्यामधील मुख्य पात्र राम. या कथेत धर्मपरायण राजा आहे.
रामाचे चरित्र धर्म, सत्य आणि न्यायाच्या मूल्याच्या अगाध अभ्यासाचे उदाहरण देते.
रामाचे चरित्र धर्म, सत्य न्यायाच्या मूल्याच्या अगाध अभ्यासाचे उदाहरण देते.
श्रीरामाचे पराक्रम, सहिष्णुता आणि मानवी धर्म सर्व काही त्यांच्या चरित्रात उजळतात.
श्रीरामाचे पराक्रम, सहिष्णुता आणि मानवी धर्म सर्व काही त्यांच्या चरित्रात उजळतात.
सीता
सीता
या कथेत रामाच्या पत्नी म्हणून प्रमुख आणि पतीवरील अत्युच्च प्रेमाचे सत्शील असे पात्र आहे.
या कथेत रामाच्या पत्नी प्रमुख आणि पतीवरील उच्च प्रेमाचे सशील असे पात्र आहे.
सीतेचे पतीवर असलेले अद्भुत प्रेम आणि समर्पण बोधप्रद आहे.
सीतेचे पतीवर असलेले प्रेम आणि समर्पण बोधप्रद आहे.
सीतेच्या चारित्र्यात नारी सत्ता, साहस आणि संघर्षातील शक्ती उजळतात.
सीतेच्या चारित्र्यात नारी सत्ता, साहस आणि संघर्षातील शक्ती उजळतात.
लक्ष्मण लक्ष्मण या कथेत रामाचा भाऊ आहे आणि विशेष अग्रज आहे.
लक्ष्मण लक्ष्मण या कथेत रामाचा भाऊ आहे आणि विशेष अग्रज आहे.
त्यांचे चरित्र सेवा आणि निष्ठेचे प्रतीक आहे.
त्यांचे चरित्र सेवा आणि निष्ठेचे प्रतीक आहे.
लक्ष्मणाचे त्याच्या भावासाठी अद्भुत समर्पण आणि सहाय्य याचे मूर्तिमंत उदाहरण आहे.
लक्ष्मणाचे त्याच्या भावासाठी अद्भुत समर्पण आणि सहाय्य याचे उदाहरण आहे.
हनुमान या कथेत रामाचा श्रद्धाळू आणि समर्थ मित्र आहे.
हनुमान या कथेत रामाचा श्रद्धाळू आणि समर्थ मित्र आहे.
त्यांचे चरित्र निष्ठापूर्वक रामाच्या सेवेत मग्न आणि मूर्तिमंत प्रेमाचे प्रतीक दर्शविते.
त्यांचे चरित्र निष्ठापूर्वक रामाच्या सेवेत मग्न आणि मूर्तिमंत प्रेमाचे प्रतीक दर्शविते.
इथेच संपवलेलं आहे.
इथेच संपवलेलं आहे.
असेच सुंदर सुंदर छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा.
असेच सुंदर सुंदर छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा.
Thank you.
Thank you.